Imposter syndrome ऐकलंय कधी? मला वाटतं इम्पोस्टर सिंड्रोम हा तसा परिचित शब्द नाही आहे, परंतु इम्पोस्टर सिंड्रोममधली माणसं आपल्याला खूप भेटतात. कधी कधी आरशात पण भेटतो आपण स्वतःला आणि म्हणतो, हा इम्पोस्टर आहे का? <laughs> इम्पोस्टर म्हणजे काय की एखाद्या व्यक्तीला, समजा तुमच्या एका मित्राला तुम्ही विचारलं, अरे काय तुला छान मार्क मिळाले, की तो काय म्हणतो माहिती आहे, काय नाही रे, नशीब म्हणून चांगले मिळाले. चांगली नोकरी मिळाली तर म्हणतो काय नाही रे, मला त्यांना कोणी चांगलं मिळालं नसावं म्हणून शेवटी मला घेतलं. आपण एखाद्या मुलाखतीला जातो आणि मग मुलाखतीत आपला मित्रमैत्रिणी यशस्वी होतात, बाहेर येतात आणि म्हणतात की अरे मला ना असं वाटतं की माझ्यासारखी खूप लोक होती इकडे, पण मला वाटतं ना माझ्याकडे बघून त्यांना दया आली असावी म्हणून मला घेतलं. आता माझ्याबद्दल लोकांना दया वाटली, माझी खरं म्हणजे तेवढी लायकी नव्हती किंवा नशिबामुळे मला सगळं मिळालं, म्हणजे हे काय काय आपली काय त्याच्यात कर्तबगारी नाही रे, मिळालं आपलं, केलं असं. आता ह्याचे दोन पातळे असतात. एक म्हणजे हे खायचे दात असतात, म्हणजे अरे आपल्याला म्हणजे ही गोष्ट मला सहज जमली, तुला वाईट वाटू नये म्हणून मी नशिबाकडे बोट दाखवतोय, ही एक पातळी असते. म्हणजे ती माणसं दांभिक असतात, दाखवतात की मला नशिबाने नोकरी मिळाली, पण त्यांना पक्क ठाऊक असतं की आपण केपेबल आहोत. काही माणसांचं उलटं असतं, ते केपेबल असतात परंतु त्यांना आपल्या केपेबिलिटीची म्हणजे आपल्या क्षमतेची, आपल्या कौशल्याची पुरेशी ओळख झालेली नसते. म्हणजे ओळख झाली तरी ते नाकारत असतात आणि मग म्हणतात की नाही नाही, केवळ नशिबामुळे मला चांगले मार्क मिळाले किंवा नोकरी मिळाली. अरे असं का म्हणतोस तू? नाही अरे आपण जपून राहावं लागतं. का जपून राहावं लागतं असं त्याला विचारलं तर सांगत नाही पटकन, पण एक दिवस त्याच्या खनपटीला बसला आणि विचारलं की तू दरवेळेला असं का म्हणतोस किंवा म्हणतेस की केवळ नशिबाने मिळालं, माझ्या काय ते तेवढी लायकीच नव्हती, इतरांच्या तुलनेने मी अगदी कमीच आहे. त्यावेळेला त्या व्यक्तीला काय वाटत असतं? त्या व्यक्तीला वाटत असतं की आपण एकदा नशिबावरती हवाला टाकला की मग आपली क्षमता कमी आहे याचं बिंग फुटणार नाही. म्हणजे असं वाटतं की जर मी या मला मिळालेली नोकरी, मला मिळालेलं यश, मला मिळाले चांगले मार्क याचं क्रेडिट मी घेतलं तर हळूच बिंग फुटेल आणि कळेल आपण में कुछ दम नाही आहे.
काय माणसाचं मन किती असे आढेवेढे घेतं ना, आणि काय एक प्रकारचं प्रतिमा निर्माण करतं आणि त्या प्रतिमेमध्ये प्रतिमा जपण्याचा प्रयत्न करतं, त्या प्रतिमेपासून पळून जाण्याचा प्रयत्न करतं आणि ती प्रतिमा खोटी निर्माण करतो. असे मन आपलं स्वतःशी खेळत असतं आणि आपण जसे नाही तसे आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो किंवा तो मी नव्हेच असं म्हणत असतो, त्याला Imposter Syndrome असं म्हणतात. आता खरं म्हणजे या माणसांच्या मनामध्ये एका पातळीवरती थोडा न्यूनगंड असतो, थोडा म्हणजे चांगलाच न्यूनगंड असतो. म्हणजे कसं की आपल्या क्षमतांची त्यांनी पारख केलेली नसते आणि दुसऱ्यांनी पारख केली तर त्याच्यावर ते विश्वास टाकत नाहीत आणि म्हणतात की नाही, उगाच उगाच तुम्ही मला बरं वाटावं असं म्हणताय. म्हणजे त्यांना स्वतःची ओळख पटलेली नसते आणि पटली तरी त्यांना ती नकोशी वाटते, कारण वाटतं की त्याचं मोठं बर्डन, त्याचं मोठं ओझं माझ्या अंगावर पडेल, याच्यापेक्षा आपण दुसऱ्या कोणाला तरी क्रेडिट देऊन मोकळं व्हावं. म्हणजे झाकली मूठ 1.25 लाखाची. <laughs> याला Imposter Syndrome म्हणतात. ही एक अर्थात हा काही विकार नाही आहे, पण एक मनाची कंडिशन आहे आपण म्हणूया की ज्याच्यामध्ये माणसं मोकळेपणाने आनंदाने जगू शकत नाहीत आणि सतत एका भीतीपोटी जगत असतात की आपलं बिंग फुटणार. तर आपलं बिंगच नाही तर फुटायचं काय? जे आहे ते स्वीकारूया. माझी क्षमता आहे, मी ते कौशल्य मिळवलेलं आहे आणि मला त्याचा आनंद होतो. माझं कौशल्य सगळ्यात बेस्ट आहे असं मी थोडीच म्हणतो, पण जर आपण ते स्वीकारलं आणि त्याच्यावरती काम केलं तर आपण नक्कीच पुढे जाऊ शकतो. असं खोटं खोटं जगण्यात काय अर्थ आहे हो? या इम्पोस्टर सिंड्रोमला आपण सोडून देऊया, आनंदाने सहज मोकळेपणाने जगूया ना. आपल्याला मिळालं क्रेडिट तर घेऊया. आपण क्रेडिट घेतल्यानंतर काय आपण गर्वाने फुलून जाऊ आणि मग गर्वाचं घर खाली होईल असा कशाला विचार करायचा? शांतपणे मजेत जगूया <laughs> असं मला वाटतं. तुम्ही जरा स्वतःचा विचार करा <laughs> आणि म्हणा, माझ्यात तर Imposter Syndrome काही नाही ना.